सोपी पाणीपुरी करून बघा घरच्या घरी. पाणीपुरीसाठी आपण एक छोटी वाटी जाड रवा घेतला आहे, जो मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा, नाहीतर बारीक रवाही चालतो. दोन टेबलस्पून कणिक घेतली आहे, चिमूटभर मीठ घेतलं आहे आणि रवा आणि कणिक ह्यांचं मिश्रण जेवढं असतं त्याच्या निम्मं साधारण उकळतं पाणी घ्यायचं आहे. आपण घेतलेला रवा, कणिक आणि मीठ हाताने छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता त्यात आपण जे मापाचं कडकडीत पाणी घातलं आहे ते घालून घ्यायचं आहे. पाणी गरम असताना आधी चमच्यानी आणि मग हाताने मळून घट्ट गोळा करून दहा मिनटं झाकून ठेवा. दहा पंधरा मिनटं झाकून ठेवल्यावर त्या गोळ्याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात घालून ते फिरवून घ्यायचे आणि परत छान मळून घ्यायचे. मिक्सरमधून काढलेला तो गोळा परत एकदा चांगला मळून घ्यायचा आहे आणि त्याची एक मोठी पोळी लाटून घ्यायची. कुठल्याही एखाद्या मापाच्या झाकणाने त्या पातळ लाटलेल्या पोळीवर असे गोल काढायचे आणि ते गोल कागदावर टाकून ते एखाद्या फडक्याने झाकून ठेवायचे. फडकं ओलं करून घट्ट पिळून मग झाकून ठेवावं आणि एकदम तळायला घ्यावं. पुऱ्या तळताना आधी तेल चांगलं तापवून मग मध्यम आच करावी आणि मध्यम आचेवर झाऱ्याने थोडं थोडं तेल उडवत सगळ्या पुऱ्या छान तळून घ्याव्यात. अशा तळलेल्या पुऱ्या टम्म फुगतात. सगळ्या पुऱ्या साधारण ब्राऊन रंगावर तळाव्यात, नाहीतर नंतर त्या मऊ पडतात आणि चामट होतात. एक मोठी पोळी लाटून झाकणाने पाडलेल्या पुऱ्या थोड्या जाडसर झाल्या, त्या मऊ पडतील की काय असं वाटलं म्हणून नंतर मी छोट्या छोट्या लाट्या करून थोड्याशा मोठ्या आकाराच्या अशा ह्या पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. ह्या पण कागदावर टाकून सगळ्या पुऱ्या लाटून मग एकदम तळून घेतल्या आहेत. साधारण अशा रंगावर आपण सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या. पाणीपुरीतल्या पुरीतल्या फिलिंगसाठी मी पांढरे वाटाणे अगदी कणभर सोडा घालून सकाळी भिजत घातले होते. त्यातच दोन सोललेले बटाटे घातलेत. पाणी अगदी कमी ठेवायचं, नाहीतर खूप गाळ होतो. आणि हे सगळं मी कुकरमध्ये ठेवून छान शिजवून घेणार आहे. पाणीपुरीच्या पाण्यात घालण्यासाठीचा हा मसाला आहे. तीन चार सुक्या मिरच्या, एक टीस्पून जिरं, दोन चार मिरी आणि दोन तीन लवंगा असं छान मंद तडका पॅनमध्ये घालून सुकच भाजून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये त्याची पूड करून घेणार आहे.
पाण्यासाठी मी एक छोटी वाटी कोथिंबीर घेतली आहे, एक अर्धी पाऊण वाटी कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टीस्पून मी एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला घेतला आहे, एक छोटी वाटी भरून बुंदी घेतली आहे, एक टीस्पून लिंबू रस घेतला आहे आणि एक वाटी भरून चिंचेचा कोळ घेतला आहे, ज्याच्यात गूळ आणि खजूर ऑलरेडी घातलेला आहे, म्हणजे ती माझी चिंच चटणीच आहे. आमच्याकडे पुदिना खूप आवडत नाही, कच्चा पुदिना, म्हणून मी एव्हरेस्टचा मसाला घेते ज्याच्यात सर्व घातलेलंच असतं. तुम्ही अर्धा पुदिना आणि अर्धी कोथिंबीरही घेऊ शकता, पण एव्हरेस्टच्या मसाल्यात पुदिनाही आहे, ब्लॅक सॉल्टही आहे, सैंधवही आहे, आमसूरही आहे आणि त्या मसाल्याची चव पण खूप छान आहे. आपण तडका पॅनमध्ये जे छान भाजून घेतलं होतं त्याची मिक्सरमधनं अशी ही छान पूड करून घेतली आहे.
कोथिंबिरीचं हे ग्रीन वाटण करते, त्याच्यात मी थोडं ड्राईड आलं घातलं आहे, माझ्याकडे असतं. दोन कमी तिखट मिरच्यांचे तुकडे घात घातले, हे आता मी वाटते.
जे मिक्सरमधनं ग्रीन वाटण केलं त्यात लिंबू रस घातला आहे. आता मी हा मसाला घालते आहे एव्हरेस्टचा आणि त्याच्यानंतर आपण जो वाटून तयार केलेला मसाला होता तो पण मी एक चमचा भरून घालते आहे. ते छान ढवळून मिक्स करते आहे आणि आता त्यात आपला चिंचेचा कोळ जो होता तो घालते आहे आणि आता ढवळून ते छान एकत्र करून त्यात आपण जी बुंदी ठेवली होती ती बुंदी आणि थोडासा कांदा घालणार आहे. उरलेला कांदा मी आपल्या वाटणात घालणार आहे. सगळं मी छान एकत्र ढवळून थोडीशी चमच्यानी चव बघितली, चव एकदम झक्कास झाली आहे. आपला कुकर गार झाल्यावर आतले पांढरे वाटाणे आणि त्याच्यावरचे दोन बटाटे, ते दोन बटाटे काढून चांगले स्मॅश करून घेतलेत. कांदा, थोडासा कोथिंबीर, आपला जो वाटलेला सुका मसाला होता तो एक टीस्पून, तिखट, हळद आणि मीठ असं सगळं घालून ते सगळं चांगलं मिक्स करून घेतलंय. आता आपलं पुरीचं फिलिंग तयार आहे. पुरीमध्ये घालायला फिलिंग आणि भरायला पाणी तयार झालंय.
होममेड झटपट पाणीपुरी खाण्यासाठी अगदी तयार आहे. पाणी, फिलिंग आणि छान मस्त क्रिस्पी अशा पुऱ्या.